इयत्ता सहावी, विषय नागरिकशास्त्र, घटक पाचवा, जिल्हा प्रशासन. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या पाठामध्ये जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख व जिल्हा न्यायालय यांची माहिती पाहणार आहोत. जिल्हा प्रशासन अध्ययन निष्पत्ती. मानवता आणि धर्मनिरपेक्षता हा सर्वश्रेष्ठ विचार आहे हे स्पष्ट करतात. स्थानिक शासनसंस्था हा लोकशाहीचा पाया आहे हे ओळखतात. सार्वजनिक समस्या सोडवण्यासाठी प्रत्येकाचा सहभाग महत्त्वाचा असतो हे स्पष्ट करतात. जिल्हा प्रशासनाची माहिती मिळवतात. जिल्हा परिषद हा पंचायती राज्यव्यवस्थेचा म्हणजेच ग्रामीण स्थानिक शासन संस्थेचा एक घटक आहे. पंचायत समिती आणि ग्रामपंचायत हे त्याच राज्यव्यवस्थेचे घटक आहेत. परंतु आपल्या महाराष्ट्रात जिल्ह्याचे प्रशासन जिल्हा परिषदेबरोबरच जिल्हाधिकाऱ्याकडून केले जाते. यामध्ये संघशासन म्हणजे केंद्र सरकार व राज्यशासन म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकार या प्रशासनात सहभागी असतात. आपण प्रथम जिल्हाधिकारी यांच्या कामांची ओळख करून घेऊ. जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी हा जिल्ह्याचा प्रशासन प्रमुख असतो. तो शासनाचा प्रतिनिधी म्हणून काम करीत असतो. त्यालाच कलेक्टर म्हणतात. जिल्हाधिकारीची निवड संघ लोकसेवा आयोग U P S C Union Public Service Commission करतो. त्यांची नेमणूक राज्य शासन करते. जिल्हाधिकाऱ्याला शेतसारा गोळा करण्यापासून तर जिल्ह्यामध्ये कायदा, शांतता व सुव्यवस्था राखण्यापर्यंत अनेक कामे करावी लागतात. यातील महत्त्वाचे कार्य म्हणजे सामाजिक स्वास्थ्य राखणे. समाजात असणारे मतभेद, तंटे आणि संघर्षाचे निराकरण शांततेच्या मार्गाने झाले पाहिजे.
परंतु काही वेळेस असे न होता अशांतता निर्माण होते. त्यातून हिंसक घटना घडल्यास आपल्या समाजाचं स्वास्थ्य बिघडते.
आपल्या प्रगतीला त्यामुळे बाधा निर्माण होते, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान होतं. असे होऊ नये म्हणून जिल्हाधिकारी प्रयत्न करतो. पण नागरिकांनीही सामाजिक स्वास्थ्य टिकविण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. जिल्हाधिकाऱ्यांची इतर कामे कोणती आहेत, खालील तक्त्यांच्या आधारे ती आपण समजावून घेऊ. जिल्हाधिकाऱ्यांची इतर कामे: शेती, शेतसारा गोळा करणे, शेतीशी संबंधित कायद्याची अंमलबजावणी करणे, दुष्काळ व चाऱ्याची कमतरता यावर उपाययोजना करणे, कायदा व सुव्यवस्था, जिल्ह्यात शांतता प्रस्थापित करणे, सामाजिक स्वास्थ्य अबाधित ठेवणे, सभाबंदी संचारबंदी जारी करणे. निवडणूक अधिकारी निवडणूक योग्य प्रकारे पार पाडणे, निवडणुकीच्या संदर्भात आवश्यक निर्णय घेणे, मतदार याद्या अद्ययावत करणे. आपत्ती व्यवस्थापन आपत्तीच्या काळात त्वरित निर्णय घेऊन हानी रोखणे, आपत्ती व्यवस्थापनाच्या यंत्रणेला आदेश देणे, आपत्तीग्रस्तांचे पुनर्वसन करणे. तहसीलदार जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यासाठी एक तहसीलदार असतो. त्यांना सहाय्य करण्यासाठी एक किंवा अधिक नायब तहसीलदार नेमण्याचे अधिकार राज्य शासनात असतात. तहसीलदार तालुका दंडाधिकारी या नात्याने तंट्यामध्ये निवाडाही करतो. तहसीलदाराची निवड महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून केली जाते, म्हणजे एम पी एस सी. तहसीलदाराची नेमणूक राज्य शासनाकडून केली जाते. तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तहसीलदारावरती असते. जिल्हा पोलीस प्रमुख महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक पोलीस अधीक्षक असतो. त्या जिल्ह्याचा तो प्रमुख पोलीस अधिकारी असतो. जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख जिल्हाधिकाऱ्यांना मदत करतात. शहरात शांतता व सुव्यवस्था आणि कायदा राखण्याची जबाबदारी पोलीस आयुक्तांवरती असते. पुढील तक्त्यांच्या आधारे तुम्हाला जिल्हा प्रशासन व्यवस्थित समजेल. जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी हा जिल्ह्याचा प्रशासन प्रमुख असतो. उपजिल्हाधिकारी हा उपविभाग, प्रांत, काही तालुक्यांचे मिळून बनलेला जिल्ह्याचा एक भाग असतो. तहसीलदार हा महसूल खात्याचा अधिकारी असतो. तलाठी ग्रामीण महसूल प्रशासनातील ग्रामस्तरावरील महसूल खात्याचा कर्मचारी. पोलीस पाटील गाव पातळीवरील कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम कोतवालांच्या मदतीने करतो. पोलीस अधीक्षक जिल्ह्याचा पोलीस प्रमुख जिल्हा पोलीस अधीक्षक असतो. त्यालाच S P superintendent of police असे म्हणतात. त्यांची नेमणूक यू पी एस सी मार्फत राज्य शासन करते.
पोलीस उपअधीक्षक D Y S P, deputy superintendent of police असे म्हणतात. त्यांची नेमणूक एम पी एस सीमार्फत राज्य शासन करते. पोलीस निरीक्षक, त्यांची निवड महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून केली जाते. त्यांची नेमणूक पोलीस मुख्यालयाकडून केली जाते. सहाय्यक पोलीस निरीक्षक, त्यांची निवड महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून केली जाते. त्यांची नेमणूक पोलीस मुख्यालयाकडून केली जाते. जिल्हा न्यायालय, आपल्या अधिकार क्षेत्रातील तंटे सोडवणे, तंट्यात न्यायनिवाडा करणे आणि संघर्षाचे वेळीच निराकरण करणे ही कामे जिल्हा पातळीवरील न्यायालयाला करावी लागतात. भारतात दिल्ली येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी करण्यात आली. सर्वोच्च न्यायालय हे दिल्ली या ठिकाणी आहे.
सर्वोच्च न्यायालय दिल्ली या ठिकाणी आहे. उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी आहे. भारतात एकूण एकवीस उच्च न्यायालय आहेत. उच्च न्यायालयाखालोखाल कनिष्ठ न्यायालय, जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय व महसूल न्यायालय असतात. सर्वोच्च न्यायालय हे भारतीय न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी म्हणजे सर्वात वरती आहे. जिल्हा पातळीवर असण्या असणाऱ्या न्यायालयाला जिल्हा न्यायालय असे म्हणतात. त्यात एक मुख्य जिल्हा न्यायाधीश व अन्य काही न्यायाधीश असतात. जिल्ह्यातील वेगवेगळ्या खटल्यांची सुनावणी व नंतर अंतिम निकाल देण्याचे काम जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश करत असतात. जिल्हा न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयात अपील करता येते. उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करता येते. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय अंतिम असल्यामुळे तो मान्यच करावा लागतो, कारण ते भारतीय न्यायव्यवस्थेतील अंतिम न्यायालय आहे.